जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधामध्ये माकपकडून एक लाख सह्यांची मोहीम घेण्यात येणार आहे. ही मोहीम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करा, असं आवाहन आडम मास्तर यांनी केलं आहे.
जनसुरक्षा विधेयक मागं घ्या या मागणीकरता सोलापुरात एक लाख स्वाक्षरी मोहीम हाती घेतली असून ती यशस्वी करा असं आवाहन माकपचे नेते माजी आमदार कॉम्रेड नरसिंह आडम मास्तर यांनी केलं. दरम्यान सरकारनं जनतेच्या अभिव्यक्तीचं व अन्यायाविरोधात संघटित होण्याचे अधिकार संपुष्टात आणण्यासाठी हे विशेष जनसुरक्षा विधेयक तयार केलं आहे. व्यक्ती आणि संघटनांचा आवाज दाबण्यासाठीच हे विधेयक आणलं जात आहे. राज्य सरकारच्या या कृतीचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष जाहीर निषेध करत असून सरकारनं हे विधेयक विनाविलंब मागं घ्यावं अशी भूमिका कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी मांडली. सरकारनं आपलं हे लोकशाही विरोधी विधेयक तातडीनं मागं घ्यावं अशी मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष करत आहे असं त्यांनी सांगितलं.
सोलापूर शहरातल्या प्रमुख चौकामध्ये सह्याची मोहीम आम्ही घेणार आहे. सोलापूर शहरामध्ये अंदाज एक लाख सह्या, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दहा लाख सह्या, या सह्या जमा करून संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात येऊ आणि हे जर सरकार मागं घेतलं नाही तर वीस मेला देशव्यापी सार्वत्रिक संप होत आहे, त्या संपामध्ये हा कायदा रद्द करा ही मागणीसुद्धा लावून धरू आणि हजारो माणसांना रस्त्यावर आणून सरकारला सळो की पळो केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. म्हणून आम जनतेला माझी विनंती आहे, या चळवळीत सहभागी व्हा, सह्याच्या मोहीममध्ये सहभागी व्हा आणि या राज्याला वाचवा.
आपली सर्वांची एकजूट यासाठी आवश्यक आहे. आपल्या या प्रयत्नांना पाठिंबा म्हणून स्वाक्षरी करून आपण आपला पाठिंबा या मागण्यांना आणि विचारांना व्यक्त करावा अशी विनंती मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं केली.